चंद्रपूर महापालिकेची निवडणूक ही पुढच्या महिन्यात होतीये, मात्र मतदार यादीतल्या घोळामुळे आणि घोटाळ्यांमुळे उमेदवारांची झोप उडाली आहे. इथं प्रभाग रचना नव्यानं करण्यात आली आहे, मात्र नव्या मतदार यादीनुसार हजारो मतदारांचं वास्तव्य एका प्रभागात तर मतदान दुसऱ्या प्रभागात असल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात आयुक्तांकडे देखील तक्रार करण्यात आली आहे, मात्र चूक सुधारून नवीन मतदार यादी त्वरित देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्यावरती अजून हालचाल झालेली नाहीये, तर सर्व आक्षेपांवरती योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आयुक्तांनी स्पष्टीकरण दिलंय.
यासाठी जे काही ऑब्जेक्शन आम्हाला चौदा तारखेपासून प्राप्त होत आहेत ते उद्या संध्याकाळपर्यंत प्राप्त होतील. त्याचं व्हेरिफिकेशन ऑलरेडी माझ्या स्टाफकडून सुरू झालेलं आहे. त्यासाठी व्हेरीफाईंग स्टाफ म्हणून सतरा लोकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते ट्रू वोटर ॲपच्या माध्यमातूनच त्याचं व्हेरिफिकेशन करून तीन लोकांची आम्ही अप्रुव्हिंग ऑफिसर म्हणून नेमणूक केलेली आहे. ते सुद्धा फील्डवरच आहेत. जे ऑब्जेक्शन आलेले आहे त्याची तपासणी करून याच चार दिवसाच्या कालावधीमध्ये सर्व याची तपासणी होईल आणि त्याच्यावरचा अंतिम निर्णय जो आहे तो अठरा ते बावीस या.